नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे कारलं. असं कारलं कोणालाही आवडत नाही, लहान असू दे किंवा मोठ्यांना असू देत, पण कोणाला कारलं भाजी खायला आवडत नाही. पण तुम्ही माझ्या पद्धतीने जर केला तर सर्वजण आवडीने खातील. आता कशी करायची चला पाहूया आपण. हे कारली मी स्वच्छ धुवून घेतली आहेत, पाण्यामध्ये थोडी भिजत ठेवलेली, कारण माती वगैरे काय असेल तर निघून जाते. ते स्वच्छ मी धुवून घेते.
ते कारलं पहिलं कापून घेते, दोन्ही बाजूने मी पहिलं कापून घेतलंय. आणि या बिया कवळ्या आहेत त्याच्यामुळे मी काढत नाहीये. जर जास्त जून असतील बिया तर तुम्ही काढून घ्या. आणि पातळ पातळ असं मी कापून घेणार आहे. दाखवते किती पातळ कापले, पटकन शिजतं मग. हे बघा, आता मी असं हे सर्व कारलं कापून घेते.
मी इथे कारलं कापून घेतलंय. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं मीठ घालून घेते, पाव चमचा एवढं मीठ घालते आणि मिक्स करून घेते. इथे मी आता मीठ सर्व कारल्याला लावून घेतलं आहे व्यवस्थित असं. फक्त 5 मिनटं हे कारलं असं झाकून ठेवून देऊया आणि त्याच्यातून पाणी एक्स्ट्राचं आहे ते थोडं निघून जाईल. मी आता हे कारलं 5 ते 10 मिनटं झाकून ठेवलेलं. आता परत एकदा थोडंसं मिक्स करून घेते. आता असं असं थोडंसं चुरून घ्यायचं हाताने, धुवून वगैरे नाही घ्यायचं. आणि थोडंसं मी हाताने असं दाबून घेते, पाणी जे आहे ते निघून जाईल. मी इथे कारल्याचं पाणी काढून घेतले, थोडंसं निघालं. मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि 1 चमचा तेल घालून घेतलं आहे आणि त्यामध्ये हे कारलं घालून घेते मी. थोडंसं 1-2-3 मिनटं हे कारलं तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवते आणि मी कारलं हे तेलामध्ये परतून घेते. इथे कारलं मी 3 ते 4 मिनटं भाजून घेतले तेलामध्ये परतून असं. आता मी हे काढून घेते एका प्लेटमध्ये. मी आता इथे कारलं काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये परत मी थोडंसं तेल घालते, 2 चमचे भरून तेल घालते. तेल चांगलं गरम होऊ दे व्यवस्थित. तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी हे कांदा 2 मोठे कांदे चिरून घेतले ते घालून घेते. एकदम बारीक चिरून घेतले, पण कांदा थोडा जास्तीचा घालायचा आहे.
गॅस मिडियम करते आणि कांदा छान असा लाल करून घेते थोडासा. इथे मी आता कांदा छान असा हलका गुलाबी रंगावर परतून घेतला आहे. त्याच्यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊ. जास्त मसाले काही नाही, साधी आणि सोपी भाजी आहे ही. पाव चमचा एवढं हळद घातली, मिरची पावडर घालते. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. मी ते अर्धा चमचा घातली आणि धना पावडर घालते. धना पावडर थोडं जास्तीचे घालायचे. मी इथे 1.5 चमचा घेतला आहे धना पावडर. थोडीशी आमचूर पावडर घेतली. व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे आता मसाले घालून मिक्स करून घेतलं आहे मसाले आपले तेलामध्ये. आणि हे जे कारलं होतं आपण हे करून घेतलेलं तेलामध्ये परतून तेही घालून घेते. मिक्स करते व्यवस्थित. इथे मसाले आणि मिक्स करून घेतले मी कारलं. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेते. पहिलं आपण थोडं मीठ घातलेलं, पाव चमचा, तुम्ही त्याप्रमाणे घालून घ्या. मीठ घालून आता व्यवस्थित असं मिक्स करून घेते. इथे आता मी व्यवस्थित सर्व मसाले आणि मिक्स करून घेतले. गॅस एकदम कमी ठेवते, स्लो, आणि झाकण ठेवून शिजून घेते कारलं. आता कारलं घालून मी शिजत ठेवलेलं मध्ये मी परतून घेतलं आहे 2-3 वेळा. कांदा आणि धना पावडर जास्तीची घातली की मस्तही छान अशी भाजी होते. आता कारलंही छान असं शिजलं आहे कांद्यासोबत, कळणारही नाही ही कारल्याची भाजी आहे. आता एक भाजी आपली तयार झाली आहे. मी काढून घेते, गॅस बंद करते आणि काढून घेते. इथे आपली कारल्याची भाजी तयार झाली आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवली आहे. काही मसाले पण नाही जास्त लागत, तर ही भाजी कोणी सहज बनवू शकतं आणि खायलाही पण तेवढीच छान वाटते. तर तुम्ही रेसिपी बनवून बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.